उपअधीक्षक भूमी अभिलेख चिखली कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि आज जनजागृतीच्या कार्यक्रमासंदर्भामध्ये आपल्यासोबत कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी वर्ग आहे आणि आपल्यासोबत आहे राजमाने साहेब. राजमाने साहेब, आजच्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये जनतेला दोन शब्द काय सांगणार आपण?
जनतेला एकच सांगणार आहे की आता <clears throat> मोजणीच्या अत्याधु- अत्याधुनिक सुविधा उपलब्ध झालेल्या आहे आणि म- जनतेचे कामं राबव अं, लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे.
आलेल्या नागरिकांचं समाधान आपल्या कार्यालयामध्ये होतं का?
आलेल्या प्रत्येक नागरिकाचा आम्ही अं, समाधान करतोय.
काय काय योजना आहे सरकारच्या?
सरकारच्या योजना आहेत. सरकारची सर्वात मोठी योजना म्हणजे स्वामित्व योजना. स्वामित्व योजनेद्वारे प्रत्येक गावाच्या मोजण्या आम्ही केलेल्या आहेत ड्रोन सर्वेद्वारे. त्या गावांना आम्ही प्रॉपर्टी कार्ड पण इश्यू केलेले आहेत. आणि दुसरी स- सर्वात म्हणजे मोजणी. मोजणीमध्ये आम्हाला प्रत्येकाला रोवर उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे मोजण्या ह्या जलद गतीने अ, निपटारा होत आहे.
एखादा सुखद प्रसंग सांगता येईल का या प्रसंगी की आपण अ, या जनतेचं समाधान केलं?
जनतेचं सर्वात मोठं म्हणजे त्यांनी मोजणी अर्ज केल्यावर विदिन एक अ, तीस दिवसात त्यांची मोजणी होते. हा जनतेसाठी सर्वात मोठा हे आहे.
जनतेचे आम्ही पांदन रस्ते मोठ्या प्रमाणात मोकळे केलेले आहेत. जवळजवळ शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये शंभर रस्ते आम्ही प्रत्यक्ष मोक्यावर जाऊन मोकळे केलेले आहेत. त्यांच्यामुळे काय झालं, गावागावात जो रस्त्याबद्दलचा वाद होता तो मिटलेला आहे आणि जनतेत अं, आनंदाचं वातावरण आहे. दुसरं म्हणजे ई चावडी महत्वाचा प्रकल्प आम्ही राबवत आहे. ई चावडीमध्ये फेरफार घेणे, अं, वारसाचे फेरफार घेणे, नागरिक हे स्वतः घरी बसल्या फेरफार घेऊ शकतात. आणि तिसरा म्हणजे महत्वाचा मुद्दा म्हणजे अं, आमचं e bulk e bulk sign चालू आहे. जवळजवळ आमच्या तालुक्याचं काम सत्तर ऐंशी टक्के झालेलं आहे अं, माननीय जिल्हाधीक्षक अं, यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली. या याद्वारे नागरिकांना ज्या नकला आहेत, नकलासाठी ऑफिसमध्ये याचं काम नाही, त्यांना न- नकला ऑनलाईन मिळतील. नऊ तीन नऊ चार अं, शेतपुस्तक टिपून उतारे, एवढे एवढे कार्यक्रम आम्ही हाती घेतलेले आहे.
जनजागृती कार्यक्रमाविषयी काय सांगता येईल?
जनजागृती कार्यक्रमामध्ये अं, मला एवढं सांगायचं आहे की आम्ही मोठ्या प्रमाणात गावोगावी जाऊन स्वामित्व योजनेबद्दल प्रत्यक्ष सभा घेऊन अं, लोकांना त्याबाबत मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच आमचे स- भूमापक मोक्यावर गेले, मोजणी कामी बी तिथे त्यांना लोकांना अं, जागृत करतात.